नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. आज आपल्या सोबत दहिटणे या गावातील सामाजिक कार्यकर्ते रविंद्र ज्ञानेश्वर लगड आपल्यासोबत आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असलेले रवींद्र भाऊ लगड यांची यांनी आज त्यांची काही न्यूजपेपरमध्ये, साप्ताहिकमध्ये आणि चॅनलमध्ये बदनामी झालेल्या त्यांना निदर्शनास आलेला असून त्यांनी त्या न्यूजपेपर आणि साप्ताहिक आणि चॅनलच्या विरोधामध्ये खटला दाखल केलेला आहे. तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये किती वर्षापासून काम करता आणि कोणकोणत्या पद्धतीचं तुम्ही आत्तापर्यंत काम केलेलं आहे ते तर आपण थोडक्यात सांगा.
जय भीम, जय महाराष्ट्र. मी दहिटणेतील रहिवासी रवींद्र ज्ञानेश्वर लगड. मी सामाजिक कार्य करतो आणि कोणाच्या काही समस्या असतील किंवा इतर बाहेरील पण असेल त्यांनाही मदत करत असतो. मी गावातील अवैध धंद्याबद्दल आवाज उठवलेला आहे. त्यानंतर रस्त्याची कामे असतील, दलित वस्तीतील रस्त्याची कामे असतील, पाणी प्रश्न असेल, अजून इतर प्रकारे अतिक्रमण केलेले असेल गावातील गावातील ग्रामपंचायत विरोधात आवाज उठ बोगस कारभाराबद्दल आवाज देखील उठवलेला आहे. आणि काही तेथील गावगुंडांनी काय केलेलं आहे, त्यातील येरवडा कारागृहातील एक आरोपी शेलार व त्याचे साथीदार लगड आरोपी यांनी माझ्या विरोधात खोट्या तक्रारी देऊन मला बदनाम करण्याचा प्रयत्न करून त्यांनी बाहेर ठिकाणचे कोलवडी त्या ठिकाणचे रेकॉर्डवरचा गुन्हेगारच येतो साधारण, त्या त्याला सांगून माझ्या <clears throat> ना नावाची बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या संबंधित पोलीस स्टेशनला खोटी माहिती कळवून माझा सराईत असा उल्लेख करून <clears throat> मला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात मी शिवाजीनगर न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधात तक्रार केलेली आहे. आणि आपल्या माध्यमातून बाबा मला एवढंच सांगायचं आहे की बाबा मी आत्ता गेले दहा ते पंधरा वर्षापासून सामाजिक कार्यात हे करतो आहे, मी सामाजिक काम करत असून तरी माझी जाणून बुजून ही बदनामी केली जाते. इथून यापुढे मला बाहेरच्या ह्यांच्यापासून धोका निर्माण झालेला आहे. त्यातली त्यात म्हणजे तो येरवडा कारागृहातील आरोपी शेलार, त्याचे साथीदार लगड कुटुंबीय, मला जीवितास धोका निर्माण झालेला आहे. या संदर्भात मी त्यांच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल केलेली आहे. त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, ऑलरेडी विविध ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत. ह्या या संदर्भात त्यांना अटक करण्याची देखील मागणी केलेली आहे. तरी अद्याप ते मोकाट सुटलेले आहेत, तरी त्यांच्यावरती कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी या संबंधित मी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी केलेल्या आहेत.
त्या याच्यामध्ये जो सराईत म्हणून जो तुमचा उल्लेख केलेला आहे तर तो जो उल्लेख केलेला आहे त्याबद्दल तुम्ही सांगा की आत्तापर्यंत तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना असं तुमच्यावर कुठला गुन्हा दाखल झालेला आहे का?
क्रॉस कंप्लेंट आमच्यामध्ये भावकी याच्यातले झालेले आहेत माझ्यावरती, कारण ते आमच्या अंतर्गत भावकी याच्यामधले आहेत, त्या आमच्या क्रॉस तक्रारी आहेत एकमेकांच्या. ते म्हणजे असं म्हणजे कुठले बाबा मी कुठला असा मोठा क्राईम केला नाही आहे, असं मी चळवळीत म्हणजे आंदोलनं केलेली आहेत की बाबा आमच्या अंतर्गत काही वाद असतील त्या तक्रारी आमच्या एकमेकांच्या तक्रारी आहेत, परंतु माझ्यावरती असा कुठं मोठा असा गंभीर स्वरूपाचा बाबा मी कुठं काय कुणाला ज गंभीर स्वरूपाचा असा मोठा गुन्हा केला असा कुठल्याही प्रकारचं माझ्यावरती नाही आहे. म्हणजे फक्त क्रॉस कंप्लेंट आमचे एकमेकांच्या क्रॉस कंप्लेंट ही भावकीमधल्या आहेत.
तर आता तुमचा जो सराईत गुन्हेगार म्हणून जो या ठिकाणी उल्लेख झालेला आहे त्याबद्दलची तुम्ही जी काय मागणी केलेली आहे तुम्ही?
ह्यांच्या विरुद्ध मार्केट यार्ड पोलीस स्टेशन येथे तक्रारी दाखल आहेत. हे खंडणी मागतात, त्यांनी मला देखील खंडणी मागितलेली आहे. त्या स्वरूपात मी त्यांच्या विरोधात यवत पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे, लोणी पो पोलीस स्टेशनला देखील तक्रार केलेली आहे, त्या थेऊरला पण कळवण्यात आलेलं आहे. ते ह्या संबंधित त्यांच्यावर विरोधात तक्रारी केलेल्या आहेत. मी
सराईत गुन्हेगार म्हणून तुमचा उल्लेख झालेला असताना त्याचा काय परिणाम झाला तुमच्यावरती?
आता लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो, कारण की लोकांना ॲक्च्युली मा माहिती आहे की बाबा मी सामाजिक कार्य करतो आहे, लोक माझ्याकडे येत असतात की बाबा हे कामं आमचं आहे, मी त्यांची कामं देखील करून देत असतो. परंतु लोकांना असं वाटतं की बाबा खरोखर म्हणजे असं हे घडलं आहे का काय किंवा काय अशा कुठल्या प्रकारचं नाही. त्या संदर्भात मी हे आपल्या माध्यमातून प पोचण्यासाठी बाबा मी एक सांगू इच्छितो, मी बाबा अजून पण तीच कामं करत आहे. मी असे काही कुठली चुकीची कामं करत नाही आहे आणि माझ्या विरोधात ह्यांनी जे षडयंत्र केलेलं आहे यापुढेही असे प्रकार करण्याची दाट शक्यता आहे. माझ्या विरोधात पत्र दे, खोट्या अर्ज कर, खोट्या तक्रारी घे, परंतु मी त्या तक्रारींना दाद देत नाही, मी भीत नाही. पण माझ्या जी जीवितास धोका निर्माण झालेला आहे, कारण ते समोरील लोक बाहेरली गुंड गुंड आणून नितनवरे आहे, प्रचंड प्रमाणामध्ये बाहेरील गुंड घेऊन येऊन दादागिरी आमच्या गावामध्ये करत असून त्याविरोधात त्याच्या विरोधात सुद्धा मी तक्रार केलेली आहे. त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
न्यायालयामध्ये जो दाखल केलेला ते काम आपलं कोण बघतंय सध्याला?
मी शिवाजीनगर येथील वाय बी गायकवाड यांच्याकडं मी यांच्यामार्फत शिवाजीनगर कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात डिफेमेशन ची तक्रार आबरू नुकसानीचा दावा दाखल केलेला आहे आणि ऑलरेडी आता त्यांना कोर्टामध्ये त्यांना तारीखसुद्धा पडलेली आहे, त्यांना तिथं हजर राहावं लागेल, नाहीतर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
तुमच्यासारख्या जर व्यक्तीवरती असा जो गुन्हा सराईत गुन्हेगार म्हणून जो तुमचा उल्लेख केला गेलेला आहे तर असे गुल गुन्हे सराईत गुन्हेगार म्हणून उल्लेख न झाला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला काय वाटतं, काय झालं पाहिजे? सुधारणा करणं गरजेचं आहे. कुठल्याही पत्रकाराने असा उल्लेख कोणाबद्दल करणं कुठल्याही जाणून बुजून किंवा माहिती घेऊन असा उल्लेख करणं गरजेचं आहे.
हो बरोबर. मला एकच सांगायचं आपल्या माध्यमातून बाबा, माझी पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे, तुम्ही जर ह्या गोष्टी सर्व तुम्ही आल्यावरती कुणी काय सांगतं हे गोष्टी तुम्ही सर्व पहिल्यांदा पाहून घ्या, तरी त्यांच्यावरती हे सर्व गुन्ह्याची सखोल चौकशी करावी अशी माझी विनंती आहे आणि जो कोण दोषी असेल त्याच्यावरती कायदेशीर कठोर कारवाई करावी.
दहिटणे या गावातील रविंद्र ज्ञानेश्वर लगड सामाजिक कार्यकर्ते यांचा आत्ताच काही दिवसांपूर्वी काही पेपरमध्ये आणि चॅनलमध्ये सराईत गुन्हेगार म्हणून त्यांचा उल्लेख केलेला आहे. तर ते सराईत गुन्हेगार ज्या पेपर किंवा चॅनलने जो केलेला आहे तो त्या चॅनलवाल्यांनी कुठल्याही प्रकारची माहिती न घेता त्यांचा असा उल्लेख केलेला आहे आणि असा उल्लेख केल्यामुळे त्यांची समाजामध्ये एक प्रतिष्ठा बदनामी झालेली आहे असं त्यांना वाटतं आणि म्हणून त्यांनी त्या सर्वांच्या विरोधात दाखल केलेला आहे आणि यापुढेही अशा काही लोकांनी असं करू नये अशी त्यांनी विनंती केलेली आहे. कॅमेरामॅन सिद्धांत मी संतोष शिंदे, Punekar maza news.